लोकसभेची निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसं खरं तर संपूर्ण मावळ लोकसभेच्या मतदारसंघामध्ये कार्यकर्ते, नेते यांची रणनीती चालू झालेली आपल्याला पाहायला भेटते. कधीही न पाहिलेली अशी ही युती, आघाडी, महाआघाडी अशा अनेक राजकीय पक्षांची भेसळ झालेली आहे ही आपल्याला पहिल्यांदा पाहायला भेटली. परंतु या भेसळीमधनं जो उमेदवार बाजू मारेन खरं तर तोच मावळ खासदार म्हणून येणाऱ्या 5 वर्षासाठी काम करणार आहे. परंतु मावळ लोकसभा मतदारसंघ प्रामुख्याने वेगवेगळ्या भागांमध्ये विभागलेला आपल्याला पाहायला भेटतो, ज्यामध्ये घाटाखालचा उरण, पनवेल हा भाग मुंबईच्या जवळ असल्यामुळे त्यांचे प्रश्नही वेगळे आहे. तर घाटावरचा भाग हा मावळ तालुक्याचा भाग असल्याने या ठिकाणी अजूनही ग्रामीण भागातले प्रश्न हा सुद्धा येणाऱ्या खासदारांपुढं एक प्रश्न आहे. तर पिंपरी चिंचवड ही औद्योगिक वसाहत असलेले शहर, यामध्ये बाहेर गावावरनं येणारे कामगार वर्ग मोठा आहे आणि त्यामुळे यांचे प्रश्न हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. तिन्ही भागांना एकत्र करून जो प्रामुख्याने विकासाचे मॉडेल उभे करीन त्यांच्या मागं खरं तर ही जनता असणार आहे असंच आता सध्या दिसतंय. या मावळ मतदारसंघामध्ये खरं तर खासदार श्रीरंगआप्पा बारणे आणि संजोग वाघेरे यांची थेट लढत होणार आहे. जर आपण पाहिलं तर खासदार बारणे हे गेल्या 10 वर्षापासून खासदार म्हणून मावळामध्ये आहे, तर दुसरीकडे संजोग वाघेरे हे नवीन चेहरा आपल्याला पाहायला भेटतो. यांच्या दोघांमध्ये जर पाहिलं तर श्रीरंगआप्पा बारणे यांनी मात्र या प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला भेटते. यामध्ये आपण जर पाहिलं तर उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे व मावळचे विद्यमान आमदार सुनील शेळके श्रीरंगआप्पा बारणे यांच्या विरोधात त्यांची भूमिका पाहिली होती. या दोघांची एकत्रित मूठ बांधण्यात श्रीरंगआप्पा बारणे यांना यश आले. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुनील शेळके यांची असलेली ताकद तसेच बाळा भेगडे यांची असलेली पक्षामधील ताकद बारणे यांच्या पाठीशी उभी राहिली तर पुन्हा तोच इतिहास घडू शकेल असे दिसून येते. 2014 मध्ये शेतकरी कामगार पक्षाचे लक्ष्मणराव जगताप यांची 1 लाख मतांनी पराभव करून श्रीरंगआप्पा बारणे यांनी आपली खासदारकीचं पहिलं तोरण बांधलं होतं. तर दुसऱ्यांदा चक्क अजितदादा पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना 2,93,000 मतांनी त्यांना मात दिली होती. यावेळेस त्यांनी शिवसेनेची ताकद दाखवून दिली होती. श्रीरंगआप्पा बारणे हे मावळमध्ये गेले 10 वर्ष खासदार म्हणून काम करत आहे आणि दुसरीकडे संजोग वाघेरे हे नवीन चेहरा आहे. परंतु यांच्यामध्ये जर आपण पाहिलं तर बारणे यांनी मात्र प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला भेटते, कारण परिचित असा चेहरा मावळ हा मतदारसंघ घाटाच्या खाली आणि घाटाच्या वरती शहरी, ग्रामीण अशा विविध विभागामध्ये विभागला गेलेला आहे.
तिथपर्यंत पोहोचणे हे खरं तर संजोग वाघेरे यांना जड जात आहे, कारण संजोग वाघेरे यांची ताकद अजूनही खेडोपाडी पोहोचलेली नाहीये. म्हणजेच या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आपल्याला पाहायला भेटत नाहीये. तसेच त्यांचं असलेलं नवीन चिन्ह, नवीन चेहरा पोहोचवणं त्यांना जरा कठीणच होत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर 10 वर्ष खासदार म्हणून काम करत असलेले बारणे मात्र यामध्ये कितीतरी पटीने पुढं असलेले आपल्याला पाहायला भेटतात, कारण की त्यांचा चेहरा हा ओळखीचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेचं जे चिन्ह आहे ते सुद्धा लोकांपर्यंत तळागाळात पोहोचलेलं चिन्ह आहे. याच गोष्टीचा श्रीरंगआप्पा बारणे यांना भक्कम पाया मिळाला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बारणे यांनी अलीकडच्या काळामध्ये जोरदार सोशल मीडियाची सुद्धा आघाडी घेत गावोगावी रेल्या, कोपरसभा यांचा धडाकाच लावलेला आपल्याला पाहायला भेटतोय. यावेळची निवडणूक ही मात्र श्रीरंगआप्पा बारणे यांना सोपी जाणार आहे, कारण की प्रत्येक व्यक्तीचा हे नरेंद्र मोदी यांना भारताचे पंतप्रधान होऊ पाहण्याची इच्छा प्रत्येक गावोगावी आपल्याला पाहायला भेटते. त्यामुळे गावायना श्रीरंगआप्पा बारणे यांना मोठा फायदा याचा होणार आहे. खरं तर अनेक लोकांचा कल पाहता अनेक लोकांचा कल हा नरेंद्र मोदी यांना भारताचे पुन्हा पंतप्रधान होण्याची इच्छा अनेक लोकांमध्ये दिसून येते. त्यामुळे यावेळेस सुद्धा बारणे यांना याचा फायदा होणार असल्याचं प्राथमिक चित्र दिसून येत आहे. यामुळे बारणे यांनी घेतलेली आघाडी जनसामान्यामध्ये आघाडी महत्त्वाची ठरू शकते. येणाऱ्या काळामध्ये जसजशी निवडणुका जवळ येईल तसतसे प्रचाराचे वेगवेगळे फंडे वापरले जाईल आणि त्यामध्ये खरं तर अनेक लोकांचे मतपरिवर्तन होतं का हे सुद्धा पाहणं खूप औचित्याचं ठरेल. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या दोन्ही उमेदवारांमध्ये कोण श्रेष्ठ ठरते हे आपल्याला पाहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आत्ता तरी सध्या श्रीरंगआप्पा बारणे यांचं पारडं हे जड असल्याचंच दिसून येतंय. Maharashtra Live 1साठी दत्ता माळसकर, मावळ.